काय लिटरनं दूध विकता?
80 रुपये लिटरनं आम्ही दूध विकतो. जसे अमेझॉन येते, डिलिव्हरी असते ना, होम डिलिव्हरी आमची.
Home delivery.
Home delivery. तुम्ही फोन करा, आम्ही तुम्हाला दूध पाठवू.
दुधाची?
आमचं 80 रुपये लिटर दूध जाते. इथं आम्हाला एक पाव पण, चहाला पण दूध नाही मिळत. साधा परिस्थिती अशी येते की आमच्या घरी पण चहाला दूध मिळत नाही. तुमचा स्वतःचा बिझनेस करा ना. तुमच्याकडे जर अवेलेबल आहे, शेती आहे, पैसे आहे, काय नोकरी करून राहिले म्हटलं ते 40,000 रुपये महिन्याचे?
हम्म, हम्म.
मोकळे राहसान, स्वतःचा धंदा आहे, तुम्हाला कोणी म्हणणार नाही ना, का रे बा आला नाही तू.
शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर मंडळी, मी चौधरी डेअरी फार्मवर आहे. तर इथं ओनर आहेत त्यांचे. तर हा पूर्ण मोठा गोटा आहे. तिथं 40+ म्हशी आहेत आणि जे की इथं या गोट्यामध्ये त्यांनी स्विमिंग पूल पण केला आहे म्हशींसाठी. तर हा व्हिडिओ आपण ह्यासाठी बनवतोय की यांच्याकडून दूध व्यवसायामध्ये मार्केटिंग करून ते दूध विकतात, तर कसे विकतात हे बघण्यासाठी आणि शेतकऱ्यांना म्हैस पालन व्यवसायाविषयी जी अधिक माहिती भेटेल. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला हा जर व्यवसाय करायचा असेल आणि तुम्ही करत असाल तर त्यामध्ये ह्यांच्याकडून ह्यांची माहिती वेगवेगळी आपल्याला भेटेल. तर नमस्कार.
नमस्कार.
एकदा नाव आणि पत्ता सांगा.
नाव राजेंद्र वामनराव तायडे. पानेरा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा जिल्हा, ओके. आपल्या आता गोट्यामध्ये टोटल किती जनावर आहेत?
45 जनावर आहे आमची.
बरं, त्यामध्ये म्हशी किती आहेत?
पूर्ण म्हशी आहे 45.
पूर्ण आहेत?
हो.
बरं, हा गोटा कधी चालू झाला?
साधारण दीड वर्ष चालू झालेलं आहे.
बरं, कसं काय ह्या व्यवसायाकडे आला? का पारंपरिक परत पहिल्यापासूनच करत होता का?
नाही, आमच्याकडे शेती होती. शेतीपूरक व्यवसाय म्हणून आम्ही दुधाचा धंदा निवडला. कारण शेतीला जोडधंदा म्हणून दुधाचाच आहे. आमच्याकडे चारा भरपूर आहे. आपल्या घरचाच चारा आहे पूर्ण. त्याच्यामुळे आम्ही याच्याकडे वळलो, दुधाकडे.
किती एकर शेती आहे तुम्हाला?
आमच्याकडे 70 एकर शेती आहे.
बरं, मग ह्या व्यवसायाकडे आत्ताच वळाला होता का पहिलं माहीत होतं का व्यवसाय?
पहिले आम्ही 10 म्हशी घेतलेल्या होत्या, पण नंतर ते माणसाअभावी आम्ही बंद केलं होतं. लेबर मिळत नव्हते. आता आम्ही UPचे लेबर आणले. ते लेबरची गॅरंटी अशी आहे की ते पूर्ण इथं माणूस देतील आणि नंतरच जातील. आपले लोकल माणसं याचं काम करत नाही. त्याच्यामुळे आम्ही माणसांमुळे ते 10 म्हशी होत्या त्या बंद केल्या होत्या.
बरं, ते लेबरची कशी तुम्ही हे केलं, म्हणजे ते कुठून आणले, कसे?
लेबर आम्ही UPहून आणले. एक सुभाष यादव म्हणून आहे, ते मेन मुकरदम आहे. त्यांनी आम्हाला लेबर उपलब्ध करून दिले.
बरं, आता तुमच्याकडे सगळ्या ज्या म्हशी आहेत कुठल्या जातीमध्ये आहेत?
मुरा.
पूर्ण?
हरियाणाच्या म्हशी घेतलेल्या आम्ही मुरा. काही लोकल घेतलेले आहे, पण पूर्ण जास्तीत जास्त म्हशी आमच्याकडे मुरा आहे. हरियाणाच्या.
कुठून आणल्या त्या म्हशी?
महावीर भैया जिंद.
त्यांच्याकडून?
यांच्याकडून.
महावीर जी, इनको कितना बफेलो दिया है अभी तक?
इनको दो गाड़ी दी है सर जी, और बहुत ही अच्छा रिजल्ट लिया और ब्रीडिंग की भैंसे लेके आया सर मैं। शुरू में जो पसंद चॉइस में मेरे को फर्स्ट और सेकंड क्वालिटी की भैंस चाहिए और उससे ज़्यादा नहीं, और फर्स्ट और सेकंड डिलीवरी की भैंसी लेके आया सर।
ओके. आता तुम्ही त्यांच्याकडून म्हशी आणल्यात, तर आहे का चांगल्या आपल्या गोट्यामध्ये वाटतात का, चांगल्या रिझल्ट देतात का म्हशी?
एकदम चांगल्या म्हशी आहे त्यांच्याकडच्या. आपल्या लोकल म्हशी आहे ना, या दूध फार कमी देतात आणि कमी दिवस देतात. हरियाणाच्या म्हशी जास्त वेळ दूध देतात आणि चांगलं दूध देतात.
बरं. आता आपल्या म्हशी आणि त्या म्हशीमध्ये तुम्हाला काय काय डिफरन्स वाटला? कारण तुम्ही लोकलच्या पण ठेवल्यात ना?
हा, लोकलच्या म्हशी अशा आहे की त्या दूध कमी देतात आणि जास्त वेळ देत नाही. ह्या म्हशी दूध पण जास्त देतात हरियाणाच्या आणि जास्त वेळ टिकाऊ राहतात दुधामध्ये.
बरं. ह्या गोठा ओके.
हा फरक आम्हाला जाणवला ते.
गोठा बांधण्यासाठी टोटल किती खर्च आला आणि कसा गोठ्याचं स्ट्रक्चर कसं आहे?
गोठा सुरुवातीला आम्ही फक्त एक 10 म्हशीचं केलं होतं, पण आम्हाला जसे लेबर मिळाले तसं तसं आम्ही वाढवलं. आज आमच्याकडे 4 लेबर आहे इथं. 4 लेबर UPवाले आहे, त्यांना आम्ही 18,000 रुपये पेमेंट करतो आणि 3 लेबर आमचे होम डिलिव्हरीसाठी आहे. दूध त्याची आम्ही होम डिलिव्हरी करतो.
बर. हां.
त्याच्यामध्ये आम्ही दूध परचेस पण करतो, तूप बनवतो, शुद्ध गावरान घी, दही, श्रीखंड हे सर्व प्रोडक्ट आम्ही इथं स्वतः बनवतो.
स्वतः बनवता?
स्वतः बनवतो.
हां. तूप काय लिटरने विकता?
आम्ही 900 रुपये किलोनी तूप विकतो.
आता हे तर विक्रीचं नियोजन कुठं करताय नेमकं?
इथूनच करतो आम्ही सर्व.
बर.
सर्व नियोजन इथून करतो. इथून आमची सर्व डिलिव्हरी होते. माणसं जाता, जसे ॲमेझॉन येथे डिलिव्हरी असते ना, होम डिलिव्हरी आमची.
Home delivery.
Home delivery. तुम्ही फोन करा, आम्ही तुम्हाला दूध पाठवू.
दुधाची? बर. काय लिटरनं दूध विकता?
80 रुपये लिटरनं आम्ही दूध विकतो.
ओके. रोज किती दूध आता सध्या विकताय तुम्ही?
आम्ही 300 लिटर दररोज पर डे दूध विकतो.
बरं. का 80 रुपये रेटने?
80 रुपये.
ओके. भेसळ वगैरे त्यात काय?
नाही नाही, एक एक थेंबी अजून पाणी टाकला नाही आणि टाकणार पण नाही.
बर. त्याचं काय कारण?
कारण हे आहे, आपण पैसे घेऊन राहिलो, क्वालिटी द्या, पैसे घ्या.
बरोबर. कारण क्वालिटी तुम्ही देताय आणि तेवढं तुम्हाला लोक पण रेट देतात, त्यामुळं कसं आहे की भेसळ करून काय गरजच नाही.
हो ना.
बरं. आता या म्हशी जास्तीत जास्त किती दूध देतात?
साधारण 6 लिटर दूध देते एक म्हैस.
6 लिटर.
हो.
हां. हां. आणि चाऱ्यामध्ये आणि खुराकामध्ये काय काय असतं?
त्या चाऱ्यामध्ये ज्वारीचा चारा आहे, बाजरीचा चारा आहे, गव्हाचा भुसा आहे आणि मक्याचा चारा आहे, चना, चण्याचा चारा, हे आम्ही सर्व मिक्स करून खाऊ घालतो. आणि हिरवं UPLचं गवत आहे आमच्याकडे हिरवं, त्यांनी फॅट वाढते.
बर. आणि दुसरं काय भुसा वगैरे का देत नाही?
हा, भुसा, ढेप, दानामध्ये ढेप, भुसा, चनाचूर हे मिक्स करून खाऊ घालतो आम्ही.
बरं. आता त्यांच्याकडे तुम्ही हरियाणाला गेल्यानंतर खरेदी कशी केली आणि कसा वाटला त्यांच्याकडे?
आम्ही तर त्यांचंच नाव सांगतो, कोणाला पण जायचं असेल तर महावीर भैयाचा नंबर देतो मी डायरेक्ट. जा, माझ्या भरोश्यावर जा, मी फोन लावतो त्यांना, तुम्ही जा, पैशाचे टेन्शन घेऊ नका.
हां हां
तिथं जा तुम्ही, पैसे नंतर टाकू आपण त्यांना.
हां
त्यांना बी आमची गॅरंटी येऊन गेली, आम्हालाही त्याची गॅरंटी आली.
हां
लूट मार नाही, काही नाही. आमच्या इथे लूटमार आहे.
आमच्या बाजारामध्ये म्हैस महावीर भैया किती रुपयाची घेतली तर 2,000 रुपये घेतात. आमच्या इथं असा खालून हात घालतात, 5,000 10,000 गाला ठेवतात. तिथं आम्हाला तो फरक वाटला. म्हैस 1 लाख रुपयाची घेतली त्याचे 2,000 रुपये, 2 लाखाची घेतली 2,000 रुपये.
बरं, आणि त्यांच्याकडे तुम्ही तिथे गेल्यानंतर फिरवून वगैरे म्हशी व्यवस्थित दाखवल्या का तुम्हाला?
सर्व बिलकुल व्यवस्थित. त्यांना जर पसंत नाही आली तर तेच घेत नाही, आपल्याला म्हणतात नाही पसंत नाही, चला.
बर बर. आता तुमच्या भागात म्हैस पालन व्यवसाय नवीनच आहे का आहेत भरपूर कसं?
नाही, भरपूर नाही आहे, नवीनच आहे. आहे लोकांकडे पण कमी आहेत. कोणाकडे 5 म्हशी आहे, 10 म्हशी आहे, जास्त नाही आहे. तर एक सातवचा डेअरी फार्म आहे आणि दुसरा हा आहे. सातवचा पहिले झाला चालू, नंतर हा झाला चालू.
बरं. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही एवढा खर्च करून स्विमिंग पूल केलाय मशीनचा, त्याचं काय कारण आणि त्याचा काय फायदा आहे?
हो. दूध वाढलं पाहिजे आणि म्हशीचं चाल पुरली पाहिजे म्हशीला, कारण त्या चालल्या तर दूध बी वाढेल आणि त्यांना एका ठिकाणी बसणं बसणं माणूस बी बसलंही बोर होते ना, तर जनावर फिरलं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही 5 लाख रुपये साधारण खर्च केले आणि तो पूल बनवला.
हाँ. आणि महावीर जी, जो स्विमिंग पूल इन्होंने बनाया है तो इसका क्या फायदा मिलेगा इनको?
सर जी, ये स्विमिंग पूल में जो बना है इसका बहुत ही ज़्यादा बेनिफिट मिलेगा. हर भैंस टाइम का 1 लीटर दूध भी ज़्यादा देगी और भैंसों की वॉकिंग होगी सर जी, और भैंस रिलैक्स रहेगी, खुश रहेगी उधर जाके. हाँ. भैंस एक ही जगह बंदी रहती है, उसमें बोर होती है और इधर से स्विमिंग पूल में जाएंगी, अच्छी भी रहेगी, दूध भी बढ़ेगा, रिलैक्स रहेगी भैंस.
ओके, तुम्हारे यहाँ भी बहुत गाँव गाँव
बहुत ज़्यादा सर जी, हमारी तरफ गांव में पंचायती तालाब किया हुआ है, तालाब है हर गांव में 2 या 3 से 2-3 तालाब है और पूरे गांव की भैंस उधर इकट्ठी जाती है और उसकी वजह से हमारी भैंसों की तबीयत भी अच्छी रहती है और दूध भी भरपूर देती है. और ये सर ने किया बहुत ही अच्छा है, इसका रिजल्ट बहुत ही अच्छा रिजल्ट निकलेगा इसका.
ओके, आता सगळं इन्व्हेस्टमेंट टोटल आतापर्यंत किती झाली असेल या गोट्यासाठी?
साधारण आता 1.5 करोड रुपयाचं इन्व्हेस्टमेंट झालं.
1.5 करोड रुपये. ओके, ह्या गोट्यासाठी किती गेलं मग त्यातलं?
सर्व गोठा आणि म्हशी आम्ही लोन 1 रुपया पण घेतलेला नाही. सर्व लोन नाही, काही नाही, स्वतः इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे.
बरं, हा व्यवसाय परवडतोय का तसं?
आपण लक्ष दिलं तरच परवडणार, लेबरच्या भरोश्यावर परवडणार नाही. स्वतः तुम्हाला मेहनत करावी लागेलच. आता मी दररोज 5 वाजता येतो इथं.
दररोज?
हां, दररोज सकाळी 5 वाजता येतो, पूर्ण टाईम इथं देतो. त्यावेळेस हे पुरणार नाही, लेबर तुम्हाला पुरूच देणार नाही.
बरोबर. बऱ्याच तरुणांचा हा प्रश्न आहे की त्यांना जॉब करत हा व्यवसाय करता येतोय का, किंवा जॉब असं लोक, तर त्यासाठी तुम्ही काय सांगाल? जॉब करणाऱ्यांना हा व्यवसाय करू शकतील का आणि त्यांना परवडेल का?
मेहनत केली तर करू शकसान तुम्ही, मेहनत करावीच लागेल. जॉब करून काय, जर तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करायची तयारी आहे तर तुम्ही धंदा करा. धंदा एकदम चांगलाच आहे, धंद्याकडे वळा.
तुम्ही आता स्वतः विकताय, त्यामुळे तुम्हाला रेट पण जास्त मिळतो, तर त्याच्याविषयी मार्केटिंग कसं केलं, ही आयडिया कशी आली मग?
पहिले आम्ही पण डेअरीवर दूध देत होतो, पण डेअरीवर 50-55च्या वर रेट पडत नव्हते. त्याच्यामुळे हे जे व्यवसाय बंद पडेल कारण डेअरी आहे. जर तुम्ही स्वतः करसाल तर पुरणार आहे तुम्हाला. आम्ही खूप मेहनत केली याच्यामध्ये. 6 महिने आमची पण लाईन लागली नाही. पण आमचे जे संबंध आहे की नाही गावामध्ये, त्याच्यामुळे आमचं 80 रुपये लिटर दूध जाते. इथं आम्हाला एक पाव पण चहाला पण दूध नाही मिळत. साधा परिस्थिती अशी येते की आमच्या घरी पण चहाला दूध मिळत नाही.
म्हणजे एवढी तुमच्याकडे मागणी आहे.
एवढी मार्केटिंग आमची दूध आहे.
बरं, आता हे जे म्हैस आहे, गाभण जाण्यासाठी काय प्रॉब्लेम वगैरे आणि त्यासाठी नियोजन कसं करता?
हे गोळ्या औषधे आम्ही टायमावर देतो, कॅल्शियम, मिनरल हे दिलं की आपण लक्ष ठेवायचं की बा हे म्हैस आता लावायची आहे. ते आमच्या सुभाषजी आहेत, आमच्याकडे दोन रेडे आहे, ते लावतात. काही अडचण काही येत नाही. अडचण आली तर आमचा डॉक्टर आहेच, डॉक्टर करून घेतात.
बरं, साधारणपणे यातनं किती तुम्हाला उत्पन्न भेटतं?
आम्ही 1.5 ते 1.75 लाख रुपये आता महिना घेऊन राहतो. साधारण 1.5-1.75 लाख रुपये आम्हाला सुटतात महिन्याचे.
महिन्याला राहतात. ओके. आता
आणि हे गोबर जे आहे ते फुकट आहे.
म्हणजे शेतात वापरता येते आता.
हे गोबरसाठीच आम्ही हा धंदा केला.
ओके. हां. आता पुढं काय काय वाढवणार आहे?
पुढं आता महावीर भैयाकडे जाणार आहे आणि दोन गाड्या लोड करणार आहे.
बरं, फ्युचरमध्ये कितीपर्यंत म्हशीचा गोटा तुम्ही करण्याचं नियोजन आहे तुमचं?
250 ते 300 जनावरं करण्याचं नियोजन आहे.
250 ते 300. ओके, तेवढं मॅनेजमेंट होऊ शकतं का?
बिलकुल होणार आहे मॅनेजमेंट.
त्यासाठी काय म्हणजे काय नियोजन करायला पाहिजे, तुम्ही काय ठरवलंय करायला?
लेबर वाढवायचे, आपण स्वतः लक्ष द्यायचं, मुलं पण याच्यात घालायचे. सर्व या धंद्याकडे वळवायचं, नो नोकरी.
<laughs> नोकरी नाही.
आपलं आपलं करा. आपलं करा. काय कोणाच्या नोकऱ्या करून काही फायदा नाही ना. कुठे पुण्याला गेले तुम्हाला 50,000 1 लाख रुपये महिना देणार आहे ते, पण तुम्हाला राबवून खूप घेणार आहे ना.
हां, बरोबर.
त्याच्यापेक्षा आपल्याजवळ आहे ना शेती आहे, ते जोडधंदा म्हणून धंदा निवडला.
हां हां पण आता पुढं जाऊन तुम्ही मेन धंदा करणार आहे?
हो.
ओके.
डेअरी खोलणार आहे मी इथं. डेअरी खोलून सर्वांचं दूध इथं घेणार आहे. हे दूध परचेस करून जर बोदोडला अमर डेअरी आहे, तसा एक डेअरी फार्म करायचा आहे. इथे एक मोठं गोडाऊन करणार आहे. मशीना गिशीना सर्व दूध परचेस इथंच, सगळे प्रॉडक्ट तयार करणार आहे.
तुम्ही इथंच?
हो.
त्यासाठी तुम्हाला Great Maharashtra चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा, कारण हे प्रत्येक शेतकऱ्यांनी, प्रत्येक दुग्ध व्यवसायाने करायला पाहिजे, कारण आपल्या स्वतःचं मार्केटिंग आपण नाही केलं तर दुसरे येऊन आपल्यामध्ये कमिशन खाऊन ते मोठे होते. तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच म्हणजे शेतकऱ्यांना काय काय 50-55 रुपये रेट भेटतोय, तर तो खूप कमी आहे. त्यासाठी आता तुम्हाला 80 प्लस म्हणजे किती डिफरन्स आहे बघा.
एक 25 रुपये डिफरन्स आहे.
हां, म्हणजे एवढं तुम्हाला मिळतात म्हणजे की हे तुम्ही स्वतः केल्यामुळे.
स्वतः केल्यामुळे.
बरं. हे जो गोठा आहे तो स्ट्रक्चर त्याचं कसं म्हणजे नेमकं बांधलेलं आहे, काय किती बाय कितीमध्ये केलं आहे?
एक एक गोठा आम्ही समजा एक तिकडली साईड केली, ती केली 30 बाय 50. असे तीन गोठे केले आम्ही 30 बाय 50चे.
बरं, टप्प्याटप्प्याने केले का एकदम केले?
नाही, टप्प्याटप्प्याने केले. एक तिकडला गोठा केला पहिले, नंतर हा केला, आता तिकडे चालू आहे पण.
बरं, म्हणजे हे जे सगळं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताल टप्प्याटप्प्यानं?
टप्प्याटप्प्यानं.
ओके, एकदम नाही?
एकदम नाही.
ओके, तर महावीर ह्यांच्याकडून तुम्ही म्हशी आणल्या तर शेतकऱ्यांना तुम्ही रिकमेंड कराल का म्हशी खरेदी करण्यास?
हो, करणार.
100% म्हणजे विश्वास, व्यवहार वगैरे म्हणजे काय फसवणूक वाटते का?
बिलकुल नाही फसवणूक.
ओके, तर शेवटचा काय तरुणाला सल्ला व्यवसायाविषयी?
आता माझ्याकडे दोन तरुण आले होते की बुवा आम्ही नोकरी करतो, आमच्याकडे पैसे पण आहे, आम्ही धंदा करा काय? वडनेर बोलजेचेच लोक आले होते दोन. मी त्यांना सांगितलं, तुमची जर तयारी असेल, इन्व्हेस्टमेंट करायची पहिले तयारी पाहिजे, नंतर तुमची मेहनत करायची तयारी पाहिजे. तुम्ही नोकरी सोडून देसाल. तुमचा स्वतःचा बिझनेस करा ना. तुमच्याकडे जर अवेलेबल आहे, शेती आहे, पैसे आहे, काय नोकरी करून राहिले म्हटलं ते 40,000 रुपये महिन्याची.
म्हणजे
तुम्ही आझाद पण राहसाल ना.
मन म्हणजे मोकळेपणा.
मोकळे राहसान, स्वतःचा धंदा आहे, तुम्हाला कोणी म्हणणार नाही ना का रे बा आला नाही तू.
हां हां बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आता तुम्ही पुढे जाऊन जे प्रोडक्ट करणार आहात, गोटा वाढवता, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. महावीर जी, आप क्या लास्ट का कहेंगे?
मैं लास्ट में ये बोलना चाहूँगा सर जी, मैंने इधर आके बहुत ही खुशी मिली। इनकी भैंसों का रेख देख, रख रखाव, खाना पीना सिस्टम बहुत ही अच्छा किया हुआ है। कई जगह रख रख भैंस लेके आ जाते हरियाणा से, लेकिन रख रखाव नहीं कर पाते उसका भैंसों का। लेकिन सर ने, सेठ जी ने बहुत ही अच्छी मेहनत करके रख रखाव और केयर बहुत अच्छा किया हुआ है भैंसों के लिए।
ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर ह्या भागातले असाल तर कमेंटमध्ये सांगा की कुठल्या भागातून तुम्ही हा व्हिडिओ बघता. धन्यवाद.